मित्र हो, भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं मैदान गाडी खेळ शिरसुफलच्या फाटीवरती झालं आणि इथं तृतीय क्रमांकाचा मानकरी शिरपा आणि राजा हे ठरलेलं आहे. तर आपण शिरपाचा गावचा साज पळाला एकत्र. दादासाहेब, काय सांगचाल आज?
आज गाडी मनासारखी पळाली, म्हणजे गट बी सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनलला 3 नंबर केला.
बर, तुम्हाला वाटत होतं का आज की आज आपल्याला गुलाल होईल 3 नंबर?
गाडी आम्हाला गट पळाल्याच्या नंतरच म्हणजे थोडंसं अंदाज आलता, पण तरी बी नशिबाचा खेळ असतो.
हां,
<laughs> शेवटी गुलाल महत्त्वाचा आहे.
बर. गावचा साज आज कसं काय एकत्र पळा?
गावचा आता नियोजन आहे <laughs> झालं एका की पळू पोरं म्हणले आपली एका ह्याच्यात पळू, बरं म्हणलं चालेल पळू, सगळी म्हणली ती सगळ्याची विचाराने झालं.
मग आता गटाला किती नंबर तास आलतं?
गटाला आम्हाला 7 नंबर तास आलं, सीमेला 6 नंबर तास आलं आणि फायनलला 5 नंबर तास आलं.
हां, सेमीला? हां, एक एक तासाने अलीकडे आला होय का?
<laughs> एक एक तास आड्याला आलो आम्ही. <laughs>
हां, आणि मग तर तिन्ही फेरं कोणी मारली गाडी?
तिन्ही फेर सूरज ड्रायव्हर मूळचा त्यांनी मारलं.
मूळ त्यांनीच मारली.
हां
आणि रान बघून तुम्ही पायरा केला होता का कसा?
हां, रान बघून बिन बैल पाळणारी होती दोन्ही बी, तोंडाला निकाल गेला आणि पल्ला होता, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे वाटलं की ही गाडी पळल पल्ल्याच्या रानाला.
बर, त्यामुळे तुम्ही
पायरा नियोजन झालं आमचं.
नियोजन झालं. विनोद मतकर यांचा राजा.
विनोद मतकर, बंटी ड्रायव्हर वडगाव आणि पप्पू मतकर
हां, आणि राहुल मिसाळ
यांच्या नियोजनात झालं सगळं म्हणजे.
होय ना? बर, काय सांग शिरप्याविषयी आता काय सांगताल बाबा? शिरप्याने आज तुम्हाला गुलाल दिला.
शिरप्याविषयी काय, शिरप्याने कवा नाराज केलंच नाही. <laughs> शिरप्या जाईल तिथं आपलं म्हणजे त्याच्या ह्याच्यातच म्हणजे त्यांनी कवा नाराजच केलं नाही आम्हाला. शिरप्या जाईल तिथं गुलाल तर असतोच, पण तरी बाय चान्स झालाही तरी पण नाराज नाही करत. गट तर कवा तसं म्हणजे कवा फेल जाऊनच दिलं नाही त्यांनी.
शिरप्या तुमचा घरचा आहे, बरोबर आहे?
घरचा आहे, घरचा.
आता मला काय समजलं, शिरप्या घरचा आहे, हा शिरप्याचाच भाव आहे.
हा हा हो हो हा
हां, त्याला बी आणला होता तुम्ही मैदान. हां, त्याला गुलाल केला. म्हणजे घरच्या गायची वासरं आणि घरच्या गायचा वासरू ज्यावेळेस गुलाल देतो तर त्यावेळेसचा काय अभिप्राय तुमचा?
हा, घरच्या गायची वासरं तयार आहे. <laughs> आनंद वेगळाच, म्हणजे घरचा खोंड तयार करणं सोपं नाही. आहे तर कोणी बी म्हणजे घेऊन <laughs> पैशाच्या ह्याच्यावर हे करेल, पण घरचं स्वतःचं तयार करणं ही म्हणजे वेगळंच, म्हणजे स्वतः अनुभव <clears throat>
स्वतःच्या घरची वस्तू घडवणे.
स्वतःच्या घरची घडवणे म्हणजे लय, म्हणजे त्यातून म्हणजे फळ <laughs> मिळणं लय हे आहे. तर काय पैसे देऊन कुणी बी हे करते, <laughs> पण स्वतः तयार करून स्वतः पळवणे, स्वतःच्या घरच्या गाईचा वासरू पळवणे म्हणजे स्वतःचा आनंद वेगळाच आहे.
स्वतःच्या कष्टाला यश आलं आणि स्वतःच्या कष्ट केल्यामुळं त्याचं फळ त्यांना मिळालं, असा विषय झाला.
हा हा.
आणि त्याच्यात त्या कसरत जी घेतली त्याचं चीज झालं त्याचं.
हम्म. बरोबर. भैया काय सांगतील, शिरप्यान तुम्हाला गुलाल दिला?
काय शिरप्याचं सांगणं एवढं आज कमीच आहे या.
हम्म.
शिरप्या आम्हाला नाराजच कधी करत नाही, त्याच्यामुळे.
हम्म. आणि <clears throat> आता काय आहे, मी अगोदर बी विचारलं असेल पण आता मुद्दाम विचारतो.
हां
शिरप्याची देहयष्टी छोटी आहे, दिसायला बैल छोटा आहे, असं मनात भरत नाही, कलर म्हणा काय शिंग, आणि मग सहज कसा पायरा होता?
हां. पैरा म्हणजे त्याचा पळ आहे, अंगचा पळ. माणूस काय करतो पळाच्या जोरावर पैरा बघून हे करतो ना, पळ आहे त्याच्यामुळं.
हम्म. पळाय त्यामुळे पायरा होतो.
हा पैरा होतोच.
हम्म.
मूर्ती लहान कीर्तिमान.
मूर्ती लहानपण कीर्तिमान आहे त्याची.
हम्म.
असं आहे.
आणि त्याचं वय बी कमी,
वय पण कमी आहे, आत्ताशी 14 महिन्याचा आहे तो.
हा. होय ना?
हा,
हा.
14 महिन्यात जवळजवळ 12च्या आसपास गुलाल घेतले त्यांनी.
ते सांगणं एवढं कमीच आहे. म्हणजे आम्हाला गुलाल नव्हता 3 फेऱ्याला, ह्या वस्तूने पहिल्यांदा गुलाल आम्हाला दिला आणि गुलाल दिला ती म्हणजे आता कंटिन्यू गुलालातच आहे आम्ही ह्याच्यामुळं.
हम्म. हा.
हा, नाही तर जसं शर्यत बंदी नंतर चालू झाली तशी आमच्या घरच्या बैलाला 3 फेऱ्यात कधीच यश नव्हतं.
कंटिन्यू गुलाल. हा. खांडाच्या ह्याच्यात गुलाल झाला, खांडाच्या यात्रेच्या मैदानात.
हा हो.
त्याच्यानंतर कुठं गुलाल झाला अजून?
नाही ते नंतर आम्ही गॅपवर ठेवलेला.
खंडाच्या अगोदर कळंबला झाला, कळंबला.
हा.
आम्ही काय म्हटलं, रेवटाचं रान होतं, पावसामुळं गॅपवर ठेवलेला, बाहेर नव्हता काढला.
पाऊस चालला होता, त्याच्यामुळे पावसामुळे काढलाच नाही बैल.
होय का?
हा, त्या मैदानानंतर
हा हा हा
पावसामुळे पळवलाच नाही कुठं परत.
पहिल्याच मैदान आज बाहेर काढला.
फक्त एक फेरा आपलं टाकला हे उघडल्याच्या नंतर पाऊस, त्याच्यावर आज मैदान, त्याच्यानंतर पहिलंच मैदान आजच आज.
हा. म्हणजे खांडनंतर आजच पळाला तुम्ही मैदानात.
हा
बरं, म्हणजे खांडनंतर बी म्हणजे गुलाला सिलसिला चालू आहे म्हणायचं
चालू चालू.
हा चालू आहे, चालू या.
कंटिन्यू.
हां हां
कळंबचं मैदान, खांडचं मैदान आणि आज पंधरेचं
परत मैदान.
हां
भैरवनाथ केसरी मैदान,
हो 15.
हो.
म्हणजे गुलाला सिलसिला तो कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू कंटिन्यू, हा गुलाल कंटिन्यू चालू आहे.
म्हणजे तुम्हाला कुठल्या मैदानात नाराज केलं
नाही नाही.
नाही नाही.
नाही, म्हणजे तसं गुलालाची आज हॅट्रिकच आहे म्हणायचं.
हाय.
हा आहे.
म्हणजे काय नाव होतं तुझं?
माझं वैभव जाधव.
सगळी पण म्हणली मला त्याच्या बरोबर
बारीक ड्रायव्हर.
म्हणजे
बोला, त्याने शिकवलंय. हा
तसं म्हणजे कंसात बारीक ड्रायव्हर, म्हणजे गाडी आणतो ना त्यामुळे.
नाही नाही, तू शिरप्याला शिकवलं का?
हा, ते असं बारका असताना का ना त्याला, म्हणजे आता समोर असं घरासमोर आहे का नाही, असं 2 एक एकर शेत म्हणजे असं पडीकच होतं.
हम्म. हम्म.
त्या क्षेत्रात काय करायचं, असं चालवा ही न्यायचो बारकी पोरं.
हम्म.
त्यावेळेस असंच खाली न्याला आणि नुकताच पाऊस झाला होता मला वाटतं तेव्हा.
हम्म. हम्म.
तेव्हा पाऊस झाला, चिखल होता आणि पहिल्यांदा एकदा वरती सोडा असा मोकळाच.
हम्म.
तवा तवा एकदा परत एकदा खाली नेला आणि परत एकदा म्हणजे खाली नेलं, ते वर जे आलता इतकं स्पीडनं, तसं मोबाईलमध्ये सेकंद बघितलेलं, तसं 2 एकर ओलडून नाही का ना, जवळजवळ मला वाटतं 9 का 10 सेकंद असा वर आलता तो.
हम्म. होय.
हां.
त्याला पळताना तुम्ही साईडला कॅरी बॅग का बांधताय मोकळी?
कॅरी बॅग म्हणजे आता ते काय ते ते- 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 त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी काय झालं, असंच बसल्या बसल्या म्हणलं आता एकदा पतंग बांधून बघा, सगळी माणसं बाटली बाटली बांधतात म्हणजे वासरं सोडताना, म्हणून पतंगीचा कागद होता म्हणून त्याच्या मुरकीला साईडला बांधलेला.
हम्म. हा. हम्म. हा.
ते कागद जसं हे होईल ना इतकं असं म्हणजे स्पीड न आलतं, पण आता एखादं नवीन जनावर काय होतं वासरू वगैरे असं म्हणजे बुसतं बाबा त्या कॅरी बॅग राहायला, तसं आहे ना काय ती कॅरी बॅग आहे म्हणून बघितलीच नव्हती.
बुजत. हं.
ते कॅरी बॅगच्या जोरावर आपलं म्हणजे सरळच स्पीड नाही इतक्या. आणि त्याच्यानंतर मग काय ह्याला सगळ्याला कॅरी बॅग,
फेमसच झाला कॅरी बॅग म्हणून.
म्हणून आपलं तुम्ही कॅरी बॅग लावताय.
कॅरी बॅग हा
बर, आणि मग तुम्ही शिरप्या उर्फ कॅरी बॅग असंच नाव ठेवले?
हा
हा.
हा, नावच त्याचं कॅरी बॅग.
हा नावच कॅरी बॅग. आता सगळी संग्रामवाली ही सगळी का वासूर गेले की कॅरी बॅग आली का, कॅरी बॅग आली का, एवढं म्हणते.
होय.
मैदानात बरीच लोक आहे का नाही त्याला कॅरी बॅग म्हणूनच ओळखतात.
हा.
ओळख
कॅरी बॅग म्हणून.
आता
हा
शिरप्या नाव हा आहे ना, शिरप्या नाव हे जुन्या बैलाचं नाव आहे.
समालोचक सकाट आहे का नाही कॅरी बॅग म्हणूनच ओळखतात.
बर बर.
म्हणजे असं ही जवळजवळ बैलांचे जवळजवळ 5वी ते 6वी पिढी आहे.
हा.
असं घरीच घडवायचे आणि घरीच तयार करायचे, तीच पळवायचे. विकत शक्यतो नाहीच बैल,
बर बर. दादासाहेबांनी मला अगोदर बी सांगितलं घरचीच बैल असल्यासारखे.
घरचीच बैल असतात.
हा.
त्याच्यापासून हे बी तसाच झाला आणि पूर्वज जे बैल आहे त्याचंच नाव ह्याला लावून दिलं.
हम्म. हम्म. असं झालं.
हा, तो बी टॉपलाच पळत होता शिरप्या बैल.
शिरप्या म्हणून.
तर
शिरप्या कंसात के.
सुट्टी बी शिरपीने शिकवला त्याला, ही शिकवला.
शिरप्याची सुट्टी कोणाकडे असते?
माझ्याकडेच असते.
तुझ्याकडेच असते पहिल्यापासून.
हा. हो.
बरीच बैल टाकली पण.
बर. आता मला सांग, काय होतं, बैल पळत असतो, पैर होत असत्यात.
अरे बाबा पाटील तुला आमंत्रण आहे, तू घ्या आम्हाला न्यायला पाहिजे.
हा, आता पुढं कुठल्या मैदानाचं नियोजन?
आता आगामी दादा करते ते नियोजन.
बर, अजून असं ठरवलं नाही.
हा, तर तसं नाही आमचं अजून फिक्स.
बर.
ना आम्हाला त्यांनी शब्द आपल्या ताईचे आणि लगेच सकाळचं तयार होऊ वासरू
हं.
आम्ही इथं
घेऊन.
ओके. बरं, आता ही घरची बैल आहे, त्याचा एक गुलालाचा सिलसिला आहे. उदाहरणार्थ आता काय म्हणजे मला आठवतंय मी सलग 3 मैदान बघितले, त्याच्या अगोदरचे काय मैदान असतात, सलग कितवा गुलाल असेल?
आता ह्यो सहावा सातवा गुलाल या.
होय ना?
सहा.
हा सिलसिला कायम राहो, जरासे हॅट्रिकवर हॅट्रिक होत राहू. तुमचं कसं 10-12 गुलाल होतील आणि त्या तुमच्या संपूर्ण टीमला गुलालासाठी काही शुभेच्छा असतील आमच्या. आपण इथे थांबूया.
धन्यवाद. हो.